Audio Jungle.
नगरपालिकेच्या निकालाच्या निमित्तानं मी प्रथमतः मतदारांना धन्यवाद देईन, त्यांनी चांगला कौल दिला. सतरा नगरसेवक आमच्या विचाराचे निवडून दिले आणि नऊ ठिकाणी आम्हाला पराभव पत्करावा लागला. परंतु चांगल्या मताधिक्यानं नगरसेवक निवडून दिलेले असल्यामुळे त्या त्या भागामध्ये जादाचं काम करण्याची जबाबदारी नगरसेवकांची आणि आमची राहणार आहे. या शहराचे नेते माननीय प्रेमसुखजी कटारिया व आम्ही सगळे मिळून जो काही जाहीरनामा निवडणुकीच्या निमित्तानं लोकांसमोर आम्ही ठेवलेला होता तो पूर्ण करण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्नशील राहू. आणि दौंड नगरपालिकेची ने निवडणूक नेहमीच चुरशीची होते, परंतु यावेळी जर काही जागा जर आपण पाहिल्या अतिशय मोठ्या फरकानं आमचे उमेदवार विजयी झालेले आहेत आणि ज्या ठिकाणी आम्हाला पराभव स्वीकारावा लागला असला तरी तो कमी मताने स्वीकारावा लागलेला आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये दिलेला जनादेश घेऊन ज्या उद्देशानं ही निवडणूक लढवली गेली तो उद्देश म्हणजे या शहराच्या विकास कामासाठी आम्ही सगळ्यांनी योगदान देण्याची अपेक्षा सर्वसामान्य जनतेची असते आणि ती अपेक्षा पुढच्या काळामध्ये पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
अतिशय चांगला असा निकाल लागलेला आहे. विशेषतः या निवडणुकीमध्ये आमच्या आमदारांनी जास्त सहभाग घेतला होता, राहुल दादांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दौंड नगरपालिकेच्या किंवा दौंड शहराच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातनं दादांचं सहकार्य या ठिकाणी प्रचंड मिळालं. त्यामुळे निवडणुकीमध्ये मागच्या वेळेस आम्ही अल्पमतात होतो, नगराध्यक्ष आमचा होता पण आम्ही अल्पमतात होतो. पण यावेळेस उलटी परिस्थिती झाली, मेजॉरिटी आमची झालेली आहे. त्यामुळं भरपूर काम करण्याचा आणि विजन आमचं जे दौंड बदलायचं आहे ते दौंड बदलण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगली संधी प्राप्त झाली.
नगराध्यक्षपद इकडे असलं तरी काही अडचण येणार आहे का?
जरी नगराध्यक्षपद त्यांच्याकडे असलं तरीसुद्धा मेजॉरिटी लागते. कुठलाही ठराव मंजूर करायचा तर मेजॉरिटी आवश्यक आहे. कायदेशीर मेजॉरिटी असल्यामुळं काम करायला वाव आहे, त्यामुळे नगराध्यक्षपदाची काही अडचण येईल असं वाटत नाही.
विकासात.